Hello friends, कशा आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. इथे संध्याकाळ झालेली आहे आणि 5:30 झालेला आहे. एवढा संध्याकाळचा अंधार होतो अक्षरशः, म्हणजे पाऊस संध्याकाळच्या वेळेलाच पडतो आणि खूप भरून येतं ढग वगैरे. तर इथे असा धोधो पाऊस चालू आहे आणि थंडगार वातावरण आहे. तसे तर थंडीच वाजायला लागलेली आहे. तर आता बघा, आज मी तुम्हाला माझी अगदी पॉझिटिव्ह संध्याकाळ तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि त्यासोबत माझं रात्रीचं नाईट किचन क्लिनिंग. तर आता इथे बघा, मी चहा ठेवलेला आहे मस्त आलं आणि वेलची घालून. संध्याकाळचा चहा घेतला ना की खूप सारी एनर्जी येते. म्हणजे सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा कप हा चहाचा लागतोच आणि तो चहा घेतला ना की एवढी एनर्जी येते ना की दुसरं काही लागत नाही बघा. आता वजन कमी करायचं म्हटलं तर आपण म्हणतो की चहा पहिला बंद केला पाहिजे. तर आता बघा, काही काहींना कसं आहे, चहाची एवढी सवय असते की चहा काही बंद होत नाही आणि मी पण टी लवर आहे, त्यामुळे चहा काही बंद होत नाही आहे. पण थोडासा घेते, अर्धा कप, पण अगदी कमी गोड असतो आणि आलं आणि वेलची घालून हा चहा घेतला ना की खूप सारी एनर्जी येते आणि एवढं फ्रेश वाटतं ना की विचारूच नका. दुसरं काही म्हणजे नसलं तरी चालेल, पण सकाळ आणि संध्याकाळ अर्धा अर्धा कप चहाचा घेतोच आम्ही. तर आता इथे चहा ठेवलेला आहे. मुलं पण स्कूलमधून आलेली आहेत, मग ते संध्याकाळच्या वेळेला दूध वगैरे घेतात किंवा चहा खारी काही खायचं असेल ते खातात आणि त्यानंतर मग स्टडी वगैरे त्यांचा होमवर्क असतो ते करून घेतात. त्याचबरोबर मग मी माझ्या कामांना सुरुवात करते. तर फ्रेंड्स, आपण गृहिणींनी संध्याकाळचं रुटीन अशा पद्धतीने जर ठेवलं तर बघा कायम तुम्ही फ्रेश, आनंदी आणि घरामध्येही लक्ष्मी नांदेल. तर आता बघा, आपण संध्याकाळच्या वेळेला म्हणजे मला तर वाटतं की 5-6 म्हणजे 6 वाजता दिवस जातो, तर त्याच्या अगोदरच आपण सगळं घर क्लिनिंग केलं पाहिजे. म्हणजे झाडून वगैरे कचरा वगैरे काढायचा आहे. त्याचबरोबर आपण स्वतःला पण आवरायचं आहे. आपण पण घरातील लक्ष्मी आहोत, त्यामुळे आपण स्वतःला पण छान आवरायचे संध्याकाळच्या वेळेला. तिन्ही सांजच्या वेळेला बघा, आपण जो मेन डोरा असतो तो थोड्या वेळ का होईना ओपन ठेवायचा, दिवे वगैरे लावायच्या टायमाला. त्यानंतर आपण संध्याकाळी बघा दिवाबत्ती, धूप दीप, अगरबत्ती लावायचं घरामध्ये. शक्यतो कापूर वगैरे जाळला तर चांगलंच आहे, कारण घरातील जी निगेटिव्ह शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा जी असते ती बाहेर जाण्यास मदत होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये राहते, पॉझिटिव्ह शक्ती आपल्या घरामध्ये येते आणि आपण म्हणजे त्याचा प्रभाव आपल्या घरातील माणसांवर होतो आणि आपण सगळे पॉझिटिव्ह राहायला लागतो. तर घरामध्ये अशी निगेटिव्ह ऊर्जा राहत नाही.
आता संध्याकाळच्या वेळेला बघा आपण गृहिणीने कोणत्या गोष्टी टाळाव्यात म्हणजे लक्ष्मी सुख शांती नांदते. तर बघा ज्या वेळेला संध्याकाळ होते तर लाईटी वगैरे लागल्यावर कधीच कचरा वगैरे काढू नये. त्याचबरोबर कचरा वगैरे काढायचा असेल तुम्हाला तर संध्याकाळ होण्या अगोदर म्हणजे सगळ्या घरातील लाईटी लावण्या अगोदर सगळीकडनं कचरा काढायचा आहे. आता दुसरी बघा गोष्ट की काही लेडीज बघा संध्याकाळ म्हणजे पूर्ण तिन्ही सांच्या वेळेला झोपून राहतात. तर मग अशा वेळेला झोपून राहायचं नाही घरामध्ये, कारण त्या वेळेला लक्ष्मी येण्याचा टाईम असतो. तसेच बघा रात्रीच्या वेळेला नेल्स कट करू नये, पुन्हा केस विंचरू नये, सतत किरकिर करू नये, मुलांवर वगैरे घरामध्ये चिडचिड करू नये, नवरा बायकोंमध्ये सतत किरकिर होत असेल तर शक्यतो टाळावी, कारण संध्याकाळच्या वेळेला लक्ष्मी येण्याचा टाईम असतो. आणि लक्ष्मी नेहमी बघा ज्या घरामध्ये सुख शांती स्वच्छता असते त्याच घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. आता आपण म्हणतो की लक्ष्मी येते परंतु टिकून राहत नाही, पैसा येतो, अडीअडचणी येतात, कुठलंही काम मनासारखं होत नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या हातून म्हणजे ह्या चुका होत असतात आणि आपल्याला कळत देखील नाही. त्यामुळे आपण विचार करत बसतो की अरे असं का होतं, का अडीअडचणी येतात, माझ्याच बाबतीत असं का होतं. त्यामुळे शक्यतो ह्या गोष्टी तुम्ही टाळाव्यात. आणि तिन्ही सांच्या वेळेला किंवा लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला बघा कधीच आपण असं म्हणजे घरामध्ये अंधार ठेवू नये किंवा देवघरामध्ये सतत बघा दिवा लावलेला असावा. तुम्ही संध्याकाळ असली तरी काही घरामध्ये बघा दिवासुद्धा लागत नाही, तुळशीलासुद्धा तुम्ही दिवा लावत चला, मग चांगलं असतं, लक्ष्मी प्रसन्न होते, त्या घरावर लक्ष्मीची कृपा राहते, घरामध्ये सुख शांती लाभते. आणि मुलांनासुद्धा ह्या वेळोवेळी ह्या गोष्टी पटवून द्या, तुम्ही मुलांनासुद्धा समजून सांगा, म्हणजे मुलंसुद्धा जसं आईबाबा राहतात तसं कॅच करतात आणि त्यांच्यामध्ये सुद्धा तसेच बदल होतात. तर आपण म्हणतो ना की मुलांवर संस्कार होतात, तर हे संस्कार होत असतात की जसं घरामध्ये वातावरण असेल, आईबाबा जसं राहत असेल तसंच मुलांवर ते संस्कार घडत चालतात आणि मुलंही देखील तसेच होतात. त्यामुळे आपण आपल्यामध्ये पॉझिटिव्ह बदल घडवायचे, घरामध्ये आपण पॉझिटिव्ह राहायचं, घरामध्ये जसं पॉझिटिव्ह वातावरण राहील असं आपण ते वातावरण क्रिएट करायचं आजूबाजूला. पुन्हा घरामध्ये कापूर वगैरे जाळत चला. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवते, कापूरचा वास तर एवढा छान येतो ना की खूप छान फ्रेश वाटतं. त्याचबरोबर बघा आता संध्याकाळ झालेली आहे तर मी सगळे घरातील दिवे वगैरे लावते आणि लाईटी वगैरे लावून ठेवत असते. आणि त्यानंतर मग जेव्हा गरज असेल तेव्हाच लाईट हे करत असते. म्हणजे लाईट आणि पाण्याची सुद्धा आपण वेळोवेळी बचत करणं गरजेचं आहे. आता बघा इथे मी तिन्ही सांच्या वेळेला असं दिवाबत्ती धूप दीप लावते, घरामध्ये सगळीकडं फिरवते. स्वामींना मी इथे मुजरा केला, त्यानंतर एक माळ जप केली. काल भैरवाष्टक मी संध्याकाळच्या वेळेला बोलत असते. तर ही स्वामी सेवा करा, त्या घरामध्ये खरंच खूप छान फ्रेश वातावरण राहतं, सुख शांती लाभते आणि घर नेहमी प्रसन्न राहतं. आणि नवरा बायकोचं नातं देखील छान राहतं. त्यामुळे तुम्ही असं संध्याकाळच्या वेळेला बघा असं स्वामी माळ जप करत चला, श्री स्वामी समर्थ. जर शक्य होत असेल तर 11 माळी करा किंवा एक माळ केलं तरी चालेल, पण तेवढंच मन प्रसन्न होतं आणि मनाला शांती मिळते. दिवसभरामध्ये आपल्या हातून छोट्या छोट्या काही चुका घडल्या असेल किंवा पाप घडलं असेल तर ते स्वामी आपलं संरक्षण करतात आणि आपल्याला त्यांचा म्हणजे आशीर्वाद लाभतो. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपण प्रॅक्टिकली करत नाही. आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात, परंतु ज्या वेळेला तुम्ही प्रॅक्टिकली करता त्यावेळेला त्याचा फरक जाणवू लागतो. आता बघा इथे संध्याकाळी मी सगळं असं म्हणजे किचनमध्ये सुद्धा भांडी वगैरे पडली तर जास्त काळ अशी भांडी ठेवू नये किचनवर. मग काय होतं, माशा चिलटं वगैरे येत राहतात. त्यामुळे किचन आणि देवघर आणि घर हे नेहमी स्वच्छ ठेवायचं. आजूबाजूला पण म्हणजे आपण बघतो की देवघराच्या बाजूला जाळ्या वगैरे लागतात किंवा किचनमध्ये सुद्धा खरकटी भांडी तशीच असतात. किचनचं छोटं डस्टबिन ते पण नेहमी स्वच्छ ठेवत चला. तर किचन पण नेहमी स्वच्छ असेल तर बघा त्या घरामध्ये लक्ष्मी सुवास करते, अन्नपूर्णा माता पण देखील प्रसन्न होते आणि आपल्याला कधीच धनधान्याची कमी पडत नाही. त्या घरामध्ये कधीच कसली कमी पडत नाही आणि नेहमी सुखी समाधानी ते घर राहतं. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांची सवय करून घ्यायची आणि त्या पद्धतीने आपण रुटीन ठेवलं तर घरामध्ये वादविवाद अडीअडचणी येण्याचं कारणच राहत नाही. तर आपण ह्या गोष्टी छोट्या छोट्या असतात, परंतु खूप काही आपल्याला ते देऊन जातात. त्यामुळे आपण ह्या गोष्टी म्हणजे करणं गरजेचंच आहे आणि ह्या डेलीच्या आहे. एक क्षण म्हणजे क्षणात आपण त्या गोष्टी करू शकतो. की आता बघा दिवा लावायचा किंवा किचन साफ ठेवायचं, म्हणजे जेवण वगैरे बनवून झालं तर आपण लगेच किचन साफ करून ठेवायचं किंवा जेवण झाल्यानंतर आपण किचनमधले लगेच भांडी वगैरे खरकटी असेल तर ती स्वच्छ साफ करून घ्यायची. आता मुलांचे टिफिन वगैरे असतात किंवा चहा वगैरे आपला नाश्ता काही झाला असेल तर भांडी पडतात, ती लगेच वेळोवेळी आपण क्लीन करून ठेवायची आहे. असो आता ह्या गोष्टी जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला मी तुम्हाला ज्या सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही टाळल्या तर तुमच्या घरामध्ये बघा नेहमी लक्ष्मी सुवास करेन, आनंदी प्रसन्न वातावरण राहील. असो आता इथे मुलांची फरमाईश की आई पिझ्झा बनवना, तर आता काही ना काही मी बनवतच असते आणि आठवड्यातून एकदा ते दोनदा काहीतरी होतंच असं वेगळं काहीतरी पावभाजी किंवा दुसरं काही ना काही असं मी करत असते आणि घरात बनवूनच देते. इडली सांबर डोसा वगैरे असं काही ना काही मी मुलांना पॅटीस वगैरे असं घरच्या घरीच बनवून देते. शक्यतो बाहेरचं फार कमी आम्ही आणत असतो. तर आता बघा, तर 2 कांदा, 2 टोमॅटो आणि 2 शिमला मिरची घेतले, ते स्वच्छ धुवून मी कट केले आणि चौकोनी स्क्वेअर शेपमध्येच मी कट केले. थोडासा लसूण बारीक चिरलेला आहे. आता तेलामध्ये शॅलो फ्राय भाजी करून घ्यायची, म्हणजे फार पण शिजवायची नाही आहे, ही शॅलो फ्राय करून घ्यायची, कारण माझ्याकडे ओव्हन नाही आहे, त्यामुळे मी तव्यावर पिझ्झा बनवते. तुम्हाला जर बनवायचं असेल असा मुलांसाठी तर तुम्ही अशा रीतीने बनवू शकता. थोडंसं लाल तिखट टाकलं आणि लसूण एकदम बारीक कट करून टाकलेला आहे. आणि आता थोडंसं वाफ म्हणजे एक झाकण ठेवून एक वाफ आणायची, शॅलो फ्राय भाजी करून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आणि पिझ्झा बेस बाहेरून आणला आहे. पिझ्झा बेस बाहेरून आणला ना की आपण अशी भाजी, व्हेज भाजी बनवून आपण छान असा पिझ्झा आपण घरी बनवू शकतो आणि मुलं देखील खुश होतात. आता झाकण ठेवलं बघा, भाजी खूप छान अशी शॅलो फ्राय झालेली आहे. आता पिझ्झा बेस आणलेला आहे. एका पॅकेटमध्ये बघा 3 पिझ्झा बेस असतात आणि अगदी तुम्हाला बघा हे बेकरीमध्ये सहज मिळतील. तर असं पिझ्झा बेस असतात ते आणायचे आणि त्याचबरोबर बघा इथे चिली फ्लेक्स आणि इथे पिझ्झा सॉस आणला तरी चालेल, पण मी आता जे घरी सॉस होता तोच मी लावणार आहे. तर इथे मी टोमॅटो सॉस आहे आपला, टोमॅटो केचप, ते मी लावून घेते आहे. थोडंसं मी इथे चमच्याने त्याला होल पाडून घेतले पिझ्झा बेसला आणि त्यावर मी आता सॉस लावून घेते. चिली फ्लेक्स पण नव्हते माझ्याकडे, अर्जंट मुलांची फरमाईश आई पिझ्झा बनव म्हणून, तर मग अर्जंट मी काय केलं की 3-4 ज्या लाल मिरच्या असतात ना आपल्या बेडगी मिरची, ते मिक्सरला फिरवल्या आणि त्यामध्ये 2-3 मी मिऱ्या टाकल्या, म्हणजे मिरपूड पण झाली आणि चिली फ्लेक्स पण झाले आणि चवीनुसार थोडंसं टाकायचं म्हणजे टेस्ट छान येते. आता ही भाजी व्यवस्थित अशी सगळीकडनं चमच्याने अशी पसरवून घ्यायची, त्यावर थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आणि त्यानंतर इथे अमूलचं मी बटर आणलेलं आहे, चीज, अमूल चीज, आणि ते त्यावर आपल्याला इथे ग्रेट करून घ्यायचं आहे. तर हे बघा हे असं, तर तुम्ही मोझरेलाचं सुद्धा आणू शकता. मोझरेलाचं जे असतं ना चीज, तर ते काय होतं मेल्ट केल्यानंतर असं चिकट अगदी बाहेरून आणल्यासारखा पिझ्झा तयार होतो. परंतु मी आता इथे अमूल चीज आणलेला आहे, ते असं ग्रेट करून घेते किसणीने आणि बघा दिसायला खूप छान दिसतो आणि मुलं पण एवढी खुश होतात ना की असं काही वेगवेगळं बनवून दिलं तर. त्यामुळे कसं आपण असं घरी बनवून दिलेलं ना आणि फॅमिलीसोबत आपला एन्जॉय पण होतो. तर आता इथे मी एक पॅन ठेवलं, त्यावर मी एक ताटली ठेवली, ताटलीवर बटर किंवा तेल असं ग्रीस करून घ्यायचं आणि त्यावर अलगद असा हा पिझ्झा बेस आपण व्यवस्थित त्यावर सेट करायचा आणि वरतून एक झाकण ठेवायचं आणि अगदी लो फ्लेमवर होऊ द्यायचा आहे, म्हणजे खालून तो छान क्रंची झाला ना की तो छान असा कापता येतो आणि लगेच होतो तो 2 ते 3 मिनिटांमध्ये लगेच तयार होतो, फार वेळ लागत नाही. तर हे अशा रीतीने बघा मी आता कटरने कट करून घेते. 4 भाग करायचे आणि असं छान मुलांना द्यायचा. तर खूप छान झाला. तर मुलं एवढी खुश झाली, तर मृदुल मृणाल बोलतात आई खूप छान केलं, अगदी बाहेरच्यापेक्षाही छान टेस्ट लागते. त्यामुळे मी काही असलं ना की असं घरी बनवूनच देते. तर आता ते स्कूलमधून आले तर त्यांनी आज हेच आता खाणार आहेत, की ते काही जेवण करणार नाही आहेत म्हणतात, पण तरी बघू भूक असेल तसं मी करेल. आणि आम्ही तर फक्त थोडंसंच असं हे घेतो, कारण रात्रीच्या वेळेला मी शक्यतो ज्वारीची भाकरीच खात असते, तर वजन पण त्याने मेंटेन राहतं. आता इथे खाली गार्डनमध्ये आलो आहे तर मुलं बॅडमिंटन खेळत आहेत आणि तसेच सर पण आलेले आहेत.
तर तिघं असं बॅडमिंटन खेळतात, त्यामुळे फारसं असं त्यांना काही कोणाचे एवढे हे पडत नाही मुलांमध्ये खेळायचे. तसं मुलं पण येतात, पण आता पावसाचं वातावरण आहे त्यामुळे मग दोघांमध्ये पण ते बॅडमिंटन खेळतात, सर पण असतात. आणि मग आता थोड्या वेळ खेळलं की मग वरती गेलो की मग थोडं आम्ही जेवण करू आणि मग रात्रीचं जेवण लवकरच करतो शक्यतो. तर आता इथे बघा 7:30-8 वाजलेले आहे, तर 7:30 8:30 अशा एक तास खेळायला येतात खाली. आणि त्यानंतर मग वरती आले की मग काही होमवर्क असेल ते करतात, जेवण करतात आणि मग लवकर झोपतात. तर असं हे मुलांना पण मी चांगल्या सवयी लावलेल्या आहेत. तर ते पण असं मग स्कूलमधून आले की होमवर्क वगैरे करतात, त्याचबरोबर खाली फ्रेंडसोबत खेळायला येतात, कधी मग दोघे जणांमध्ये बॅडमिंटन वगैरे फुटबॉल असं खेळतात. तर आता सर पण येत आहेत खाली, त्यामुळे मग तिघांमध्ये ते बॅडमिंटन खेळतात. तर खूप छान फ्रेश वातावरण आहे इथे आणि आपण असं वातावरण स्वतःच आपण क्रिएट करायचं जेणेकरून आपल्याला फ्रेश वाटेल, आनंदी वातावरण राहील घरामध्ये. पुन्हा बाहेर पण असं थोडंसं आपण फॅमिलीसोबत गेलं पाहिजे किंवा फॅमिलीसोबत वेळ घालवला पाहिजे, त्याने मन फ्रेश होतं, माइंड सेट होतं, माइंड फ्रेश राहतं. त्यामुळे अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपणच स्वतः आजूबाजूला वातावरण क्रिएट करून अशा ह्या गोष्टींची सवय लावायची आहे. त्यामुळे मग फार लक्ष बाहेर जात नाही आणि नैराश्य येत नाही आणि आपण नेहमी फ्रेश राहतो बघा. तर आता इथे बघा मी वरती आले, त्यानंतर मग आता इथे सर बोलले की भूक नाही आहे एवढी, तर मी एकच भाकरी टाकते ज्वारीची. आता ज्वारीची भाकरी करताना पण बघा मी अलगद अशी टाकते की जेणेकरून गॅसवर वगैरे उडणार नाही आणि गॅस किंवा किचन ओटा वगैरे खराब होत नाही आणि काम पण वाढत नाही. त्यामुळे अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तर बघा आपण जेव्हा समोरच्याच्या पाहतो ना किंवा आपण स्वतः प्रॅक्टिकली करतो ना तेव्हा त्या आपल्याला लक्षात येतात. तर आता इथे भाकरी टाकताना पण अगदी अलगद टाकायची. काही काही बघा धपकन अशी तव्यावर टाकतात, सगळीकडे पीठ उडलं जातं आणि किचन ओटा गॅस खूप खराब होतो आणि आपला वेळ पण तेवढा साफ करायला जातो. त्यामुळे अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी बघा आपण जेव्हा समोरच्याच्या पाहतो किंवा शिकतो तर ते आपल्यामध्येच बदल घडतात. तर आता ज्वारीची भाकरी बघा, आणि माझ्या अशा छोट्या छोट्या नसतात, अगदी गावच्यासारख्या मोठ्या मोठ्या भाकरी मी करते. तर एक भाकरी केली तरी पुरेशी होते. आता सर अर्धी मी अर्धी खाल्लं तरी रात्रीचं जेवण फार कमी आणि त्याचबरोबर ज्वारीची भाकरी असेल तर लवकर डायजेस्ट होते, त्यामुळे वजन वाढतच नाही आणि वजन मेंटेन राहतं. आणि तुम्हाला माहिती आहे की व्यायामाची सवय असेल, आता मी सकाळी जरी नाही व्यायाम केला तर मग संध्याकाळी TV बघता बघता व्यायाम करते किंवा मग असं ज्वारीची भाकरी रात्रीच्या जेवणामध्ये, फॅट कटर ड्रिंक म्हणजे रात्री ओवा बडीसोप जिऱ्याचं पाणी घेतो, सकाळी कोमट पाणी, असं ह्या गोष्टी आम्ही करत असतो फॉलो. आणि मुलांना मी पाहिजे तसं बनवून देते घरामध्ये. आता आपलं मुलांना बनवलं म्हणजे आपलं खाण्यामध्ये येतंच, पण ते खाल्लं तरी क्वांटिटीमध्ये खायचं. आता पिझ्झा केला मुलांसाठी पण मुलांनी खाल्ला, परंतु आम्ही फक्त एक टेस्ट म्हणून असं आम्ही टेस्ट केली. तर क्वांटिटीमध्ये खाल्लं ना की काही होत नाही, कारण मन आहे, प्रत्येकाला खावंसं वाटतं. त्यामुळे आपण अगदीच असं मनावर सुद्धा बंधनं करायची नाहीत, आपण खायचं. आता इथे बघा कढी होती, मी सकाळीच केलेली होती, तर कढी शिल्लक आहे आणि कढी खूप आवडते. फ्रेश ताक असेल ना तर मी ताक बनवलं होतं, तूप बनवलं होतं आणि त्याचंच ताक आहे ना ते मी त्याची कढी बनवली होती सकाळी. तर मुलांनी पोटभर सकाळी खाल्ली होती. आता मग तीच गरम केली, भाकरी टाकली एक आणि पापड तळले आणि चटणी वगैरे काही ना काही असतंच, त्यामुळे फार काही असं नाही. आता मृदुला आणि मृणाल बोलले की आई आम्हाला भूक नाही, आम्ही पिझ्झा खाल्ला आहे त्यामुळे आम्ही काही जेवणार नाही. पण ते खेळून आले, त्यांना म्हटलं थोडासा भात तरी खा. तर आता बघू, खाल्लं तर ठीक, नाही तर मग आता आम्ही भाकरी आणि कढी खाणार. तर असं रुटीन माझं संध्याकाळचं असतं आणि अशी संध्याकाळ जाते. तर ही संध्याकाळ आहे ना अशी एवढी आनंदी जाते ना की फॅमिलीसोबतच, म्हणजे कधी हे 2-3 तास जातात ते देखील कळत नाही. आणि रात्रीचं लवकर झोपून सकाळी लवकर उठतो, म्हणजे ही एक चांगली सवय. आणि जेवण झालं की लगेच किचन वगैरे नॉनस्टॉप कामं चालू असतात बघा माझे. आणि आपण बघा म्हणजे आता ब्लॉग म्हटलं तर धुणं भांडी वगैरे हीच कामं येतात, परंतु आपण जेव्हा समोरच्याचं पाहतो छोट्या छोट्या गोष्टी, त्यावेळेला आपल्याला आपण समोरच्याच्या ब्लॉगमधून काही ना काहीतरी आपल्याला शिकायला मिळतं, पाहायला मिळतं किंवा ती व्यक्ती कशी करते, सगळं घर कसं मॅनेज करते, सगळ्यांना कसं जिथल्या तिथं सगळ्यांना काही पाहिजे काय नाही ते सगळं बघून ती स्वतः पण किती खुश राहते आणि स्वतःला पण किती आनंदी ठेवते, स्वतःच्या आवडीनिवडी जोपासते. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी पाहायला वाटतात आपल्याला, परंतु आपण त्याच्यातून खूप काही शिकून जातो. तर असं हे आपण कसं आहे की स्वतःचंच रुटीन, स्वतःचं टाईम टेबल आपण स्वतःच बनवायचं. आपल्याला कोणी म्हणणार नाही की थांब मी तुझं काम करतो किंवा धर हे तू थोडंसं खाऊन घे आणि आराम कर. सगळं आपल्यालाच करायचं असतं, त्यामुळे आपण सगळं करून आपण स्वतःला पण आनंदी ठेवायचं. आता इथे सामान भरलं होतं बघा, मी डीमार्टमधून मी कधीच सामान भरत नाही. मी किराणा स्टोअर, बालाजी होलसेल शॉप जे असतं ना, तर तिथनं आम्ही किराणा भरतो. व्हॉट्सअपला त्यांना लिस्ट वगैरे पाठवली की ते घरपोच सामान देतात. आता बऱ्याच गृहिणींचा समज असतो की आम्ही डीमार्टमधून सामान आणतो. आता बघा तुम्हाला सांगते, हे सामान बघा एवढं क्लीन आहे की मला काही निवडायची गरज पडत नाही. आणि शिवाय होलसेल शॉपमधून, आता जेव्हा तुम्ही डीमार्टमधून सामान आणता आणि बालाजी किराणा स्टोअरमधून तुम्ही सामान भरा, बघा तुमचे किती पैसे वाचतात. जवळपास बघा 500 ते 700 रुपयाचा फरक पडतो. कारण मी मध्ये 1-2 वेळा मी डीमार्टमधून पण सामान भरलं, असं नाही मी आणलं होतं स्टार्टिंगला, पण जेव्हा मी विचार केला तर किराणा स्टोअरमधून जेव्हा होलसेल शॉपमधून आपण सामान भरतो ना, तर त्यामध्ये जवळजवळ 500 ते 700 रुपयाचं अंतर, म्हणजे एवढा फरक जाणवतो. त्यामुळे मी होलसेल शॉपमधूनच किराणा मी भरत असते. आता इथे सामान वगैरे जिथल्या तिथे व्यवस्थित ठेवून घेतलं. त्याचबरोबर आता इथे गूळ वगैरे बघा, आता हा किती छान गूळ, लाल गूळ, काही ठिकाणी तर पांढरा गूळ असतो, आता लाल गूळ बघा पुरणपोळी वगैरे एवढी छान होते ना, लापशी वगैरे. तर मी असं गूळ पण कट करून ठेवते, म्हणजे मला पटकन जेवण बनवताना घेता येतो किंवा वापरता येतो. तर अशाही छोट्या छोट्या कामं आहेत ना, मग मी संध्याकाळ रात्रीच्या वेळेला TV बघता बघता करते. आता हे किचन मी सगळं स्वच्छ आवरून ठेवलं बघा. रात्रीचं नाईट किचन क्लिनिंग माझं असं असतं की जेवण झाल्याबरोबर मी सगळं किचन ओटा वगैरे साफ करून ठेवते. खरकटे भांडी मी बेसिंगमध्ये ठेवत नाही, त्यामुळे माझं किचन नेहमी स्वच्छ आणि टापटीप राहतं. सणसुदी येऊ द्या, कोणी पाहुणे येऊ द्या, गेस्ट येऊ द्या, कधीच असं माझं अस्तव्यस्त नसतं. त्यामुळे आपल्याला पण जास्तीची कामं पडत नाही. आता इथे बघा होलसेल याच्यामधून शॉपमधूनच, आता हे डीमार्टमधून सुद्धा मी अशा वस्तू, डीमार्टमध्ये गेली ना तर मी अशा वस्तू आणते की बाथरूमच्या, म्हणजे बघा आपलं लिक्विड असतं किंवा डिशवॉशर क्लीनर किंवा आपली फरशी पुसायचं हे लायझॉल वगैरे, हार्पिक वगैरे, हे मोठे मोठे जे असतात ना या वस्तू, ह्या परवडतात डीमार्टमधून घ्यायला. त्यामुळे मी होलसेलमधून अशा मग बाकी सामान भरते आणि ह्या ज्या वस्तू असतात ना तर मग ह्या डीमार्टमधून मी आणते. त्यानंतर आता हे सगळं जिथल्या तिथं आवरलं, म्हणजे हँडवॉश बघा आता बॉटल रिकामी झाली तर आपल्या गृहिणींना किती छोट्या छोट्या गोष्टी बघाव्या लागतात. हँडवॉशच्या बॉटलमध्ये हँडवॉश भरायचं, पुन्हा बघा फरशी पुसायचं लिक्विड आता ते मी कॅनमधून काढून ठेवलं. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप काही असतात. आता त्यानंतर स्किन केअर, तर झोपण्या अगोदर असं मी फेसवॉशने चेहरा स्वच्छ क्लीन करून ठेवत असते. तर असा होता आजची माझ्या संध्याकाळचा ब्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, मग तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय. आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर नक्की करा.